नमस्कार प्रेक्षकांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जोगतीनी आईचा जागर सुरू असतो आणि जानकीनी आरती ओवाळत असते. आता जानकीला म्हणते की तुला काहीतरी देऊन जाईल, तुझं काहीतरी घेऊन जाईल, आईला मनापासून हाक मार पोरी, तीच तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. तेवढ्यात माता अचानक अगदी खूप असा वारा सुटलेला जातो आणि आता जो फोटो आहे जानकीच्या लहानपणीचा तो फाटलेला फोटो आता उडत उडत अगदी आतमध्ये येतो. इकडे ऐश्वर्या सारंग यांना सुद्धा या वाऱ्यामुळे काही कळत नसतं, असा वारा सुटलेला असतो. आणखी आणि जानकी जी आहे देवी आईंच्या प्रार्थना करत असते, सुमित्रासुद्धा तेथेच बसलेली असते. तेवढ्यात मात्र जो काही चमत्कार व्हायचा असतो तर तो चमत्कार होतो, कारण देवी आईच्या मनात असते की तो फोटो आता लताबाईजवळ उडून जावा आणि खरंच तो फोटो अगदी त्या वाऱ्यामुळे लताबाईच्या जवळ अगदी उडून येतो. आणि लताबाई जेव्हा ती फोटो उचलते, फोटो बघून आता लताबाईचं होश उडतात आणि तिला जो काही लहानपणाचे भूतकाळ आहे आपल्या लेकीचा तर तो सगळं काही आठवतं, कारण तो फोटो दुसरा तिसरा कोणताही न फोटो नसून तिच्या लहानपणीचा जानकीचा फोटो असतो. कारण आता जानकी लहानपणी मधुभाऊंच्या हाती सोपवलेली असते आणि तो फोटो एक फाटलेला तुकडा आहे, तर त्यातील लताबाई फोटो तिच्याकडे असतो आणि जानकीचा फोटो मात्र मधुभाऊंकडे असतो. तो तोच फोटो मधुभाऊंनी जानकीला दिलेला असतो. आणि लताबाई जेव्हा आता फोटो पाहते तिला तर खूप मोठा धक्काच बसलेला असतो. लताबाईच्या बॅगेमध्ये जो काही तिचा तो फाटलेला फोटो आहे त्या फोटोचा तुकडा तर तो फोटोचा तुकडा लगेच ती आता आणायला जाते. आणि आता जेव्हा ती बॅग उचलते जोगतीन आईने आता जोराने म्हणते की हे बघ, काही दिवसांनी सुटले वारे आणि तुझ्या प्रश्नाचे उत्तर घेऊन जेव्हा ते फोटोचे तुकडे आता जोडले जाणार असते तेव्हा मात्र जोगतीन आई तेच बोलत असते की दुभंगलेले जे तुकडे आहेत तर ते जोडले जातील आणि समोर तुझा भूतकाळ घेऊन येतील. हे बघ, जे काही संकट तुला वाटतं परंतु संकट नसून तो तुझ्यासाठी एक मोठं खूप मोठा आशीर्वाद आहे याचा विचार कर. मात्र आता लगेच लताबाई फोटो पाहते आणि लताबाई तो फोटो बघून इतका आनंद होतो, कारण तो फोटो तिने जोडलेला असतो आणि हा फोटो दुसरा तिसरा कोणी नसून हा फोटो माझ्या मुलीचा आहे. परंतु हा फोटो तर मधुभाऊंच्या अनाथ आश्रमात मी ठेवला होता, मुलगीसुद्धा ठेवली होती, परंतु हा फोटो येथे आला कसा? तेवढ्या जोगती नाही म्हणते की तुझा भूतकाळ मात्र तुझ्यासमोर येणार आहे. जानकीला मात्र आता या सगळ्या कोड्याचे काही उत्तर समजत नाही, कारण जोगतीनाथ कोड्यात आता जानकीला सगळं संकेत देत असते की ज्याला तू आता इतकं या घराला टेन्शन आहे, या घरामध्ये जी लताबाई राहायला आली आहे तर ती तुझ्यासाठी आशीर्वादच म्हणून आलेली आहे की तुझी आई म्हणून. मात्र आता जोगतीन आईला कोड्यातून सांगायचं असतं, लताबाई आता हे सत्य तिला समजावते की जानकीची आपली मुलगी आहे आणि ती या घरामध्ये राहते. तर मात्र लताबाई रडत म्हणते की माझी मुलगी या घरात आहे, नशिबाने मला तिच्यापर्यंत आणून काय आणले काय म्हणून मी या सगळ्याचं कारण कुणाची तरी खोटी आई म्हणून मी या घरामध्ये आले, माझी सख्खी मुलगी याच घरामध्ये आहे. तो आता लताबाई शॉकच बसलेला असतो. परंतु आता लताबाई हे सगळे बोलणे ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. आता ऐश्वर्याला समजतं की ही तर जानकीची आई निघाली. तेव्हा आता लताबाई रडत असते की माझी बबडी, माझी बबडी कोण आहेस ग तू? आता ऐश्वर्या मनात म्हणते की जिला मी ऋषिकेशची आई म्हणून या घरामध्ये घेऊन आली होती ती तर जानकीची आई निघाली. आता करून आता मोठ्याने लताबाई रडत असते. तर आता इकडे जानकी देवी आईची ओटी वगैरे भरते. जोगतीन आता आशीर्वाद देते की हे बघ अगं जानकी, या घरावर देवी आईची कृपा आहे.
सर्व इच्छा पूर्ण होतील. यातील इडापिडा टळण्यासाठी आणि जे नाही टळणार त्यातून ते टाळण्यासाठी देवी आई तुम्हाला मार्ग दाखवेल. आता सुमित्रा आणि जानकी मनोभावे देवीला हात जोडून प्रार्थना करतात, नमस्कार करतात. आता जोगतीन आई जानकी सुमित्रा एका आवाजात देवी आईचा उदो उदो असं बोलतात. खरंच चमत्कार त्या घरामध्ये देवी आईने तर घडवलेला असतो. इकडे बाई आता त्या फो तर फोटो घेऊन खूप रडते माझी बबडी. आता लताबाई एक प्रश्न पडतो, या घरामध्ये मी कोणत्या उद्देशाने आले आणि जर कोणत्या तोंडाने या घरामध्ये माझी मुलगी आहे, एकतर पार्वती बनून या घरात आले, ऋषिकेशने आई बनून आता माझी मुलगी मा याच घरामध्ये आहे असं कोणत्या तोंडाने मी यांना सांगू आणि मी असं खोटं वागले, आता कोणत्या तोंडाने मुलीसमोर माझं तोंड दाखवू, प्रश्न आता लताबाईला पडतो. शेवटी माझी मुलगी मला पाह पहिला हा प्रश्न विचारेल की का गं आई तू मला एकटी सोडून गेली, तुला नको होती का आणि नको होतं तर का तू परत आलीस, म्हणून लताबाई आता खूप रडत असते. आणि जे काही पुढे घडणार आहे असे तिला वाटत असते की माझी मुलगी मला हा प्रश्न विचारेल म्हणून कोणत्या तोंडाने मी तिला ही सगळं उत्तर देऊ, हेच आता लताबाईला काही कळत नाही. म्हणून ती खरंच आता स्वतःला त्रास करून घेते, रडते. आता या ऐश्वर्याला तर भलतेच टेन्शन येते. मग मात्र आता लताबाई त्या फोटोवरून अगदी प्रेमाने हात फिरवते आणि विचार करून म्हणते की कदाचित हे तर विधिलिखित असेल, माझी आणि माझ्या मुलीची भेट व्हावी हेच देवाच्या मनात असेल म्हणून मला इथपर्यंत आणले गेले. तर असा चमत्कार घडलाच नसता तर ऐश्वर्याचा आता पायाखालची जमीन सरकते. नक्की आता काय करायचं काय करायचं नाही सगळं काय आता ही ती अविचार करायला घेते. आता लताबाई बोलणे ऐकून तर तिचे होच उठतात बाई. आता त्या फोटोवरून हात फिरवतात, म्हणते खरंच माझी बबडी एकदम मी माझ्या चुकीमुळे मुळे तिला गमवलं, परंतु आता मात्र मी तिला नाही गमवणार, शेवटी मी तिला मिळवलेच. गोडसा पापा त्या फोटोचा घेत असते, आपल्या हृदयाशी धरून त्या फोटोला अगदी खूप रडत असते. ऐश्वर्या आता सगळं काही बघून तिचे तर भानच हरपतं नाही. नक्की आता ही लताबाई बदलते, मग आता आपले यापुढचा प्लॅन कसा होईल आणि जी लताबाई मात्र सगळ्यांच्या समोर आता माझं जे काही कारस्थान आहे तर ते उघडेच आणेल असे आता ऐश्वर्याला वाटत असते. आता रडता रडता लताबाई विचार करते, या घरामध्ये मात्र माझी बबडी कोणती असेल, कशी दिसते असेल, मी तिला कशी ओळखणार, तर फार खरंच नाजूक प्रकरण आहे. या सगळ्याच्या बाबतीत ऐश्वर्या मला एकदा बोलावंच लागेल. तो फोटो आता ती बॅगमध्ये ठेवते आणि लगेच तोपर्यंत ऐश्वर्या ऐश्वर्या लगेच आता रूममध्ये येते. सारंगच्या सगळं काही घडलेला प्रकार सांगते. सारंगला आता हे ऐकून तर धक्काच बसलेला असतो. सारंग म्हणतो की काय बोलता ऐश्वर्या, म्हणजे लताबाई जानकीची आई आहे तर जानकी वहिनी आई? तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते की हो सारंग, त्या जानकीचीच आई आहे आणि पार्वतीची भूमिका करते ती जानकी वहिनीची आई आहे असं आता पुन्हा तो ऐश्वर्याला विचारतो. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हो सारंग. तेव्हा लगेच सारंग म्हणतो की ऐश्वर्या अहो काय बोलताय तुम्ही, हे कसं शक्य आहे, एक मिनिट अहो ऐश्वर्या तुम्हाला हे सर्व कसं कळलं बरं? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की कसं कळलं म्हणजे सारंग हे बघा, अशी मग अशी जेव्हा आपण ओवीजवळ होतो आणि तेव्हा तिच्याकडे जो फोटो होता तो फोटो तर आपण बघितला. तर सारंग म्हणतो की हो म्हणजे तो जानकीच्या वहिनीच्या लहानपणीचा फोटो, तर त्याचं काय? तर ऐश्वर्या म्हणते की कर करेक्ट. हे बघा असं काय काय असं का विचारता, कारण त्या फोटोचा अर्धा भाग मी लताबाईला बघितला, त्या स्वतःशीच असं काहीतरी बडबड करत होते की माझी बबडी माझी बबडी म्हणून तो फोटो मात्र त्यांनी छातीशी असा धरला होता. आणि जेव्हा तो फोटो त्यांच्याकडे जो तुकडा होता तो फोटो एकमेकांशी जेव्हा जॉईन केला तेव्हा मात्र की लताबाईची मुलगी आहे म्हणून आता सारंग हे ऐकून तर खालीच बसतो आणि म्हणतो की संपलं सगळं काही ऐश्वर्या, आता संपलं. मात्र त्या लताबाईला नाही तर अहो ऐश्वर्या आपल्या घराच्या बाहेर जावं लागेल. तेव्हा ऐश्वर्या आता विचारते की का आपल्याला जावं लागेल. आता सारंग म्हणतो की अगं ऐश्वर्या काय विचारता हो, जेव्हा हे कळले की ती जानकी वहिनी आई आहे तेव्हा तर आता कळलंच की ती जानकी वहिनीची आई आहे, मग ती पार्वती असल्याचं नाटक कशाला करेल. मात्र आता जानकी वहिनीच्या बाजूने होईल आणि आपलं पित्तळ मात्र उघडं पडेल. वर आता ऐश्वर्या म्हणते की नाही सारंग अहो तेच आपल्याला नाही होऊन द्यायचं, अगोदरच आपल्याला काहीतरी करावं लागेल. तेव्हा आता सारंग म्हणतो की ऐश्वर्या हो काय करणार सारंग, आता आपण आता काय कसं करणार बरं, आता मात्र आपल्या हातून वेळ निघून गेलेली आहे, आता मात्र सगळं काही संपलं आहे, आपल्या हातातून सगळं काही गेले. कारण जर नशिबाने आता ठरवलेलं असेल की त्या मालकीने मायलेकीने ना एकत्र आणायचे, मात्र आपण काय करू शकत नाही, शेवटी आपण हरलो. ते ऐश्वर्या म्हणते की नाही हरलो नाही, नशिबाची सुद्धा दोन हात करण्याची माझी धमक आहे नावाची ऐश्वर्या आहे. विचार करून तिच्या डोक्याला लगेच एक प्लॅन येतो. ती सारंगला म्हणते की सारंग तुझ्या तुमच्याकडे एक त्यासाठी प्लॅन आहे आणि जो काही प्लॅन आहे तो सगळं काही प्लॅन आता तो सारंगला सांगते. सारंग मात्र आता ऐश्वर्याचं बोलणं ऐकून खुश होतो. ऐश्वर्या विचारते की कळलं का तुमचं, तेव्हा सारंग म्हणतो की हो कळलं. त्यानंतर आता इकडे ओवी हे तेथे बसलेली असते, ती थोडी नाराज असते. जानकी तिथे येते आणि ओवीला विचारते, ओवी किती हा पसारा घालून ठेवला, सगळा पसारा अगदी तसाच आहे, काही का ओवी तू प्रोजेक्ट कंप्लीट केला की नाही, तुझी मदत करू का, नाही तर तुझी रात्री रडारड सुरू होईल. ओवी थोडीशी नाराज होती. ओवी म्हणते काय अहो अगं खूप आली होती, त्या हवेमुळे सगळं काही पेपर सोडून गेले. जानकी म्हणते काय हवेमुळे, बरं काही हरकत नाही, त्याच्यामुळे तू अगदी थोडीशी नाराज आहे का, थांब त्या दुसरे पेपर्स असतील, थांब मी घेऊन येते. जानकी आता उठते तर ओवी तिच्या हात धरते आणि म्हणते की आई ॲक्च्युली पेपरसोबत फोटोसुद्धा उडाला. तर जानकीला धक्का बसतो. जानकी विचारते ओवी कुठला फोटो, तर ओवी म्हणते की तुझा लहानपणीचा फोटोमधून जो फोटो तुला दिला होता तो फोटो उडाला. हे कोणा तर जानकीला धक्काच बसतो. विचारते की अगं तो फोटो हवेने कुठे उडाला, हे काय केलंस बाळा तू, अगं मी तुला एकदा सांगितलं होतं की तो फोटो नीट तू व्यवस्थित जपून ठेव, माझ्या आईची शेवटची ती आठवण होती, त्यामुळे तो फोटो असा हरवून नाही चालणार. परत ओवी म्हणते सॉरी आई. तर जानकी म्हणते की नाही बाळ, माझी चूक झाली की तो फोटो मी द्यायला नको होता. तर ओवी सॉरी आई सॉरी आई करत असते. हे बघ आई मी आता कलर्स आणण्यासाठी आत गेले होते, परंतु तितक्यात आता पेपर्स उडून गेले. आणि म्हणते की असं कसं उडून गेले, हवेने उडाले ना, मग येथेच कुठेतरी असतील, चल शोधूया आपण लवकरात लवकर. पण आता जानकी अंगणामध्ये शोधत असते आणि ओवी सगळ्या घरामध्ये ते फोटो शोधत असते. तेवढ्यात ओवी टेबल खाली वगैरे शोधत असते. तेवढ्यात आता लताबाई तेथे येते. लताबाई विचारते की काय गं ओवी तू टेबलवर खाली काय शोधते? तेव्हा आता ओवी म्हणते की माझी एक वस्तू हरवली. लताबाई विचारते ओवी अगं काय हरवलं मला तरी सांग. आता ओवी म्हणते की तुम्हाला का सांगू मी? तर लताबाई म्हणते की अगं असं का, मी तुझी आजी आहे ना. ओवी म्हणते की नाही तुम्ही माझी आजी नाही, सुमित्रा आजी माझ्या आजी आहेत. आता ओवी रागानेच बोलत असते. तर तेवढ्यात आता जानकी येते. जानकी आता ओवीवरच ओरडते. ओवीला म्हणते की मी तुला किती वेळ सांगितलं की मोठ्यांना असं उलटं उत्तर द्यायचं सा नसताना आता जानकी तिला सॉरी म्हणायला सांगते. तर आता ओवीच रागाने सॉरी म्हणत असते. लताबाई म्हणते की अगं आजीला कोणी सॉरी म्हणतं? काकी मात्र आता रागाने ओवीच्या हात धरते आणि तिला बाहेर घेऊन जाते. लताबाई आता हे सर्व पाहत असते. मात्र जानकी तो फोटो अगदी अंगणामध्ये सर्वत्र बघत असते. तर लताबाईला असं वाटतं की खरंच ही जानकी माझी मुलगी असेल, माझी बबडी असेल ना. तेवढ्यात मात्र आता हा जो काही यांचा प्लॅन ठरलेला आहे तर नाटक करत आता ऐश्वर्या आणि सारंग बाहेर येतात. आता ऐश्वर्या रडण्याचं नाटक करत असते. तर सारंग म्हणतो की ऐश्वर्या रडू नका, सापडेल फोटो. आता म्हणते की ऐश्वर्या तो फोटो कुठला आहे? तर ऐश्वर्या रडत म्हणते कुठला म्हणजे काय विचारते विचारता तुम्ही सारंग, तो फोटो माझ्या लहानपणीची निशाणी आहे म्हणून ऐश्वर्या आता लताबाईला समोर खोटं बोलत असते. आता लताबाई समोर यांचं हे नाटक सुरू असतं. लताबाई आता बघतच उभी असते. तर आता ऐश्वर्या रडत म्हणते की सारंग रडू नको, तर काय करू, तो फोटो लहानपणीची माझा फोटो होता, माझा माझ्या आईची एक निशाणी, काय सांगू सारंग, तो फोटो माझ्या आईची शेवटची आठवण होती. हो मात्र आता लताबाई हे ऐकून तर धक्काच बसतो. आता लगेच ऐश्वर्या रडत म्हणते की अहो तो फोटो आता मी गमावला आणि माझ्या आईची शेवटची आठवणसुद्धा मी गमावून बसले. हो म्हणते की अहो फोटो मी शोधते. ऐश्वर्या रडत म्हणते की तुम्ही शोधताय आणि तेवढ्यात आता यांचं हे जे काही नाटक सुरू असतं तर लताबाई खूप आनंदात होते. लताबाईचा आता गैरसमज होतो की आता ऐश्वर्या आपली मुलगी आहे. तर आता रडण्यातच ऐश्वर्या वर जाते. अहो इतक्या दिवसांनी माझी आईची आठवण होती, तो फोटो आणि आता तो कुठं गेले असेल. दोघांचे नाटक सुरू असतं. लताबाईचे डोळे आता भरून येतात सुद्धा नाटक करत म्हणते की ऐश्वर्या हो स्वतःला सांभाळ, काय तुम्ही हे करून बसलात. तेव्हा आता लताबाई डोळे भरून येतात, कारण तिला असं वाटतं की आता ऐश्वर्या आपली मुलगी आहे. तर बाई स्वतःबाई म्हणते की ऐश्वर्या म्हणजे तो फोटो ऐश्वर्याच होता तर आणि ऐश्वर्या माझी मुलगी माझी बबडी असेल. आता इतकं रडण्याचं रूममध्ये नाटक करते लताबाई. आता त्यांच्याकडे रूममध्ये येत असते. सारंग म्हणतो की आली असं तो ऐश्वर्या सांगते डोळ्यात पाणी आणायचं नाटक करू. आता ऐश्वर्या मुद्दाम आता लताबाईला आलेली असते आणि तिला ऐकण्यासाठी आता रडत म्हणत असते की एक वेळेस पैसे दागिने सगळं काही चोरीला गेलं असतं तरी चालले असते, परंतु फोटो मात्र जायला नको होता. फोटो मात्र माझ्याकडून कसा हरवला सारंग. सारंगसुद्धा रडत ऐश्वर्याची साथ देत म्हणतो की अहो ऐश्वर्या मला माहिती होतं ते फोटो आहे तर तो तुमच्या आईची शेवटची आठवण होती, तुम्ही अहो तो फोटो गेला ना, आता आपण काय करायचं बरं तुम्ही सांगा. ऐश्वर्या म्हणते की नाही हो सारंग, तो फोटो नाही गेलेला, मला असं वाटतं फोटो मात्र ओवीने घेतलेला असणार, नक्की ओवीकडेच तो फोटो असेल, या सगळ्यांच्या मागे त्या जानकीचं डोकं असेल, ती तुम्हाला सांगते सगळं काही. तो जानकीचा आता हा प्लॅन असेल, ती जानकी आहे ना ती मला त्रास देण्यासाठी एकही संधी नाही सोडत. तर लताबाईला जानकीला नाही तर ऐश्वर्याला जवळ करावा आणि जानकीवर मात्र अगदी ओरडा ओरडा द्यावा. जानकीचा आता जी काय आपल्याला लताबाईची मदत होत असेल तर जानकीच्या विरोधात बाजूने आता ही लताबाई असेल, म्हणून आता ऐश्वर्या आणि सारंग यांच्या जोरात हा प्लॅन रंगलेला असतो आणि लताबाई आता हे ते सर्व ऐकत असते. शेवटी तिचासुद्धा आता सारंग आणि ऐश्वर्या या दोघांवर विश्वास बसतो. आता म्हणत असते की हो ना ती जानकी खरंच मला किती त्रास देते, सतत मागे लागलेली असते, तो फोटो नक्की तिनेच घेतलेला असेल, खरंच माझा तो फोटो इतका महत्त्वाचा होता, अगदी माझ्या आईंची शेवटची निशाणी होती. आता मात्र जो काही मेन पॉईंट आहे तो सुद्धा बोलतो की तो फोटो सारंगाहो मला मधुभाऊंनी दिला होता हे ऐश्वर्याला माहीत असतं, म्हणून ती मधुभाऊंचं नाव घेते. तर लताबाईचा होश उठतात. लताबाई आता जबर धक्का बसतो, कारण आता मधुभाऊ जवळच आपण बबडीला सोडले होते, हे म्हणजे ऐश्वर्याचा आता आपली मुलगी आहे हे आता ह्या ऐश्वर्याने सिद्ध करून दाखवलेलं असतं. लताबाई आता तिची होश उडवते तोंडाला हात लावून. आता तिला धक्का बसतो की ह्याच ऐश्वर्या आपली मुलगी कसा तिचा आता विश्वास बसतो. सारंग विचारतो की काय ऐश्वर्या, मधुनी तो फोटो दिला होता का? तेव्हा आता ऐश्वर्या रडत म्हणते की हो सारंग. त्या बाईला खूप आनंद होतो की माझी बबडी दुसरी तिसरी कोणी नसून ऐश्वर्या आहे. तर रडत म्हणते की अहो सारंग, तुम्हाला तर माहिती आहे ना मी अनाथ आश्रमामध्ये वाढले, मधुभाऊंच्या अनाथाश्रमात म्हणते की हो ना, मग तुम्ही मधुभाऊंच्या अनाथाश्रमात वाढले. आणि ऐश्वर्या म्हणते की हे बघा अहो मी मधुभाऊंच्या अनाथाश्रमात जेव्हा होते ना तेव्हा मी मधुभाऊंनी एक प्रश्न विचारला होता, माझी आई कोण आहे, तो मला तिला बघायचं आहे. मात्र त्यांनी मला सांगितले की ऐश्वर्या तुझी आई गोष्ट माझ्याकडे दिली आहे. तेव्हा ती मधुभाऊंना विचारते की काय ती गोष्ट मला सांगा. तेव्हा मात्र मधुभाऊंनी जो काही अर्धवट माझ्या आईचा फोटो जो आहे तो मला दिला होता, तसंच तोच फोटो शेवटी माझ्याकडून हरवला. आता याची जो काही प्लॅन आहे तर तो बरोबर लताबाई आता सगळं काही तिच्यासमोर होत हेही बोलत जाते, म्हणून बिचारीचा आता विश्वास बसतो. तिचा आता विश्वास असा असा बसतो की ही ऐश्वर्या आपली मुलगी आहे. तर सारंग म्हणतो की ऐश्वर्या आहो आहोत हो त्या फोटोमध्ये तर तुमच्या आईचा चेहरा दिसत नव्हता, त्यात फक्त तो हात होता. ऐश्वर्या रडत म्हणते अहो सारंग, तो फक्त हात नव्हता, माझ्या आईचा आशीर्वाद होता, तुम्हाला सर्व नाही करणार. तेव्हा आता लताबाई तर हे सर्व ऐकत असते. ऐश्वर्या पुढे म्हणते की अहो लहानपणापासून मला फक्त इतकंच वाटायचं काय मी याची याचीच वाट बघत होते की ज्या फोटोचा फाटला तो भाग आहे भाग मला सापडेल, माझी आई मला म्हणजे समोर येईल, परंतु आता मात्र हे शक्य नाही कारण तो फोटो माझ्याकडून हरवला. कारण म्हणते की हो ऐश्वर्या रडण्याचं नाटक करत म्हणते की नाही सारंग, ते माझे शक्य नाही. आता डोळ्यामध्ये जे काय लिक्विड पाणी आहे लिक्विड पाणी जे आहे तर ते पाणी लावून मात्र आता ती बरोबर रडण्याचं नाटक करत असते. डोळ्यातील पाणी वगैरे लावून सारंग गुपचूप तिच्या हातात देत असतो, तसं तो तिला सावरत आहे असं दाखवतो. लताबाई समोर आता यांनी मस्त हा प्लॅन केलेला असतो आणि बरोबर आपल्या जाळीत आता लताबाईला ओढलेलं असतं. तर ती लताबाई आता शेवटी इतकं सगळं काही सांगितल्यावर मधुभाऊंचं नाव घेतल्यावर तर आता स्वतःला म्हणते की आता पूर्ण माझी खात्री पडली, ऐश्वर्या माझी मुलगी आहे. तर दोघी नाटक करत असतात. सारंग ऐश्वर्या म्हणतो की रडू नका ऐश्वर्या, तर मोठ्याने रडण्याचं नाटक करत असते. तेवढंच रडण्याचा रडतच लताबाई आत येते. ऐश्वर्या असं म्हणून मात्र आता ऐश्वर्या लताबाईला म्हणते प्लीज म्हणजे की प्लीज आहो नंतर या, आता आपण नाही बोलू शकत कारण ती स्वतः खूप हर्ट झालेली आहे असं ती लताबाईला दाखवते. तर लगेच लताबाई म्हणते की नाही पोरी नंतर नाही, मला आत्ताच बोलायचं आहे. ऐश्वर्या नाटक करत म्हणते की लताबाई हे बघा तुम्ही पैसे हवे आहेत ना, मग तुम्ही पैसे मी लवकरात लवकर देते, नाटक कंटिन्यू करून ठेवा, जेव्हा तुम्ही जा बरं आता इथून, मला तुझ्याशी बोलण्याची इच्छा नाही आहे बाई. रडत म्हणते की अगं पोरी मी पैशासाठी नाही आले, ज्या गोष्टी तुझ्या इतकी घालमेल सुरू आहे दूर करायला आम्ही इथे आले गं. त्यानंतर आता इकडे ओवी आणि जानकी त्या फोटो बघून बघून अगदी थकून गेलेले असतात. तेवढ्यात ओवीला एक ठिकाणी आता एका कोरेचा कागदाची चिठ्ठोरी दिसते, तर त्या कुंडीपास जवळ ती आईला आवाज देते, आई अगं तो फोटो आहे का? जानकी धावत येते आणि तो जेव्हा कागद उचलते परंतु जानकीला तो फोटो त्यावर नाही दिसत, फोटो नसतो. जानकी आता थकून खाली बसते. मात्र आता लताबाई ऐश्वर्या इकडे म्हणत असते की हे बघ अगं तुझ्या आईची जी शेवटची आठवण आहे ना ती माझ्याजवळ आहे. ऐश्वर्या रड रडण्याचं नाटक करते आणि म्हणते की काय बोलताय लताबाई, ती फोटो तुमच्याकडे आहे का? लताबाई प्लीज मी तुमच्यासमोर व्रत वर हात जोडते, प्लीज मला तो फोटो द्या. हो ती माझ्या आईची शेवटची आठवण आहे, प्लीज प्लीज तो फोटो मला द्या. नंतर सारंग म्हणतो की हो ना ताई लताबाई द्या बरं तो फोटो ऐश्वर्याला. ही लताबाई आता तो फोटो ऐश्वर्याच्या हातात देते. तर आता हे दोघांचं इतका आनंद झाल्यासारखं नाटक करतात, हात जोडून आता रडतच thank you so much Latabai असं म्हणतात. लताबाई म्हणून.
तुमचा उपकार मी कसे फुड फेडू क खरंच मला नाही कळत. म्हणून आता ऐश्वर्या बरोबर नाटक करते सर्व काही लताबाईला आपल्या बाजूने ओढून घेते. रडत रडत म्हणते की आयुष्यभर मला अगदी मनाला टोचून राहिलं असतं की हा फोटो जर सापडला नसता तर. आता बिचारी लताबाई म्हणते की जर तुला तुझी आई मिळाली तर. ऐश्वर्या म्हणते काय, तेव्हा लगेच आता सारंगला म्हणते की सारंग अहो बघा ना या काय बोलताय, मला खरंच काही कळत नाही हो, म्हणजे नक्की काय बोलायचं आहे लताबाई तुम्हाला. तर लताबाई म्हणते की म्हणजे हे बघ, तुझ्या फोटोचा अर्धवट जो काही भाग उरलेला आहे तो तर माझ्याजवळ आहे. आता ऐश्वर्या आणि सारंग धक्काच बसल्याचं नाटक करतात आणि म्हणतात की काय बोलताय लताबाई, माझ्याकडे हा फोटो फोटोचा भाग कसा? फोटोचा तो दुसरा भाग दाखवल्यावर मात्र सारंग आणि ऐश्वर्या त्यांना खूप आनंद झालेला आहे. एक धक्का बसल्यासारखा असं मुद्दाम ते चेहरे मात्र लताबाई समोर करतात. रडतच विचारते की अहो लताबाई हा फोटो तुमच्याकडे कसा? आता लताबाई आता रडत म्हणते की अगं माझ्याकडे नसेल तर बाकी कुणाकडे असेल तो फोटो? त्या फोटोला बाई आणि तुझी आई तर मीच आहे ऐश्वर्या. तर असं म्हटल्यावर आता सारंग आणि ऐश्वर्या आणखीनच धक्का बसल्याचं इतकं जबरदस्त नाटक करत तो काय म्हणताय माझी आई माझी आई आता रडण्याचं नाटक करते. आता लगेच लताबाई मिठी मारते आणि आई तेव्हा लताबाईसुद्धा म्हणते की बबडे, जेव्हा आता लताबाईची मिठी देते तर अगदी खदखदून हसायला सुरुवात करते. सारंगसुद्धा आता ऐश्वर्याला म्हणतो की आपला प्लॅन बरोबर वर्क झाला म्हणून तो आता हातवारे करून डन ऐश्वर्या करतो. बाई बिचारी आता ऐश्वर्या अगदी विश्वास ठेवते, अगं बोबडे मीच बोबडे मीच तुझी आई आहे गं. नंतर बिचारी जानकीला इकडे खरंच खूप वाईट वाटलेलं असतं. तर आता ओवीला म्हणते की अगं ताईचं आईची एकच शेवटची आठवण माझ्याजवळ तो फोटो होता, तिची शेवटची आठवणसुद्धा मला नीट नाही जपता आली गं. ओवीलासुद्धा इतकं वाईट वाटतं. ओवी म्हणते की I am sorry आई गं, प्लीज मला माफ कर, माझ्याकडे हे सर्व झालं. ओवीचे डोळेसुद्धा आता इतके भरून येतात. आई मला माहिती आहे का की तुझ्यासाठी तो फोटो किती तुझ्यासाठी क्लोज होता, स्पेशली होता आणि तो फोटो माझ्याजवळ मुळे हरवला. ओवीसुद्धा आता रडते आणि जानकीसुद्धा इकडे रडते. आता तिकडे इकडे मात्र त्या ऐश्वर्याने आपली तुपावरच आता रोटीही बनवून घेतलेली असते. म्हणजे ते आता लताबाईला आहे ती तर जानकीची आई आहे आणि मुद्दाम तीच आता आपली आई बनवून घेतली असते. आता आईला रडत म्हणते की आई हे बघ, माझी खूप मोठी चूक झाली, त्यासाठी तू माझ्यावर ओरड राग हव तर माझ्याशी बोलसुद्धा नको, सगळे मात्र मी स्वतः जबाबदार आहे. तर आता जानकी तिच्या डोळ्यातील पाणी पुसते. होय अगं बाळा, असं बोलू नको आणि स्वतःला त्रास करून घेऊ नको, तू हे सर्व मुद्दाम नाही केलं बाळा, एखादी गोष्ट हरवली तर हरवली, त्याला काय करणार बरं आपण, तो मात्र ती गोष्ट परत येणार आहे का? आता ओवी जानकीला घट्ट मिठी मारते आणि खूप रडत असते. जानकी ओल म्हणते अगं माझ्या आईची ती शेवटची आठवण होती म्हणून मला खूप रडू येतं आणि वाईटसुद्धा वाटतं आणि रडू नकोस बाळा, जरी फोटो सापडला असता तर आई मात्र कधी सापडली नसती. दोघे आता खूप रडतात तर जानकीच तिला समजावते. आणि प्रेक्षकांना शेवटी हा भाग जो आहे तो इथे संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता ही लताबाई आता या ऐश्वर्याला म्हणत असते की हे बघ, घरातील सगळ्यांना कळू दे मी तुझी आई आहे, सगळ्यांना कळू दे की मी तुझी आई आहे म्हणून. परंतु आता ऐश्वर्या लगेच म्हणते की नाही लताबाई अजिबात नाही, हे बघ आई, अगं आपलं हे जे काही गुपित आहे ना तर ते आपल्यालाच आपल्याला ठेवावं लागेल, आपण मायलेकी आहोत हे सत्य कोणालाही कळायला नको. नंतर आता जानकी लताबाईला चहा आणून देते तर लताबाई खूप रडत असते. तेव्हा आता जानकी विचारते काय हो काय झालं, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी? आता लताबाई म्हणते कुठे काय, मला काही झाले नाही. तर जानकी म्हणते की हे बघा काय आहे, खोटारड्या माणसांनासुद्धा कधी कधी खोटं बोलता येतं नाही आणि खोटं लपवतासुद्धा येत नाही, सगळं काही मला कळ कळेल आहे. तेव्हा मात्र आता लगेच जानकी जेव्हा असं म्हणते तेव्हा प्रेक्षकांना आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा. धन्यवाद.